प्रवास करत असताना आपल्याला टोल हा भरावाच लागतो. मात्र त्या संदर्भातले वाहन चालक म्हणून आपल्याला आपले हक्क आणि अधिकार हे माहिती आहे का? जर 10 सेकंदापेक्षा जास्त वेळ टोल नाक्यावरती आपला कोणी घेत असेल तर आपला टोल माफ असतो. 100 मीटरपेक्षा जास्त अंतराच्या पुढे जर रांग गेली तरी सुद्धा आपला टोल माफ असतो. 60 किलोमीटरच्या अंतरात किंवा रस्त्याचे काम किंवा रस्ता खराब असेल तर अशा बाबींमध्ये आपल्याला संपूर्णपणे टोल हा माफ असतो. ह्यासारखे नियम आपल्याला वाहन चालवताना आपल्याला माहिती पाहिजे. एकंदर काय तर आपल्याला आपले हक्क आणि अधिकार हे बऱ्याचदा माहिती नसतात, तर तेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया, तेही अगदी सोप्या सहज भाषेमध्ये, जेणेकरून वाहन चालवताना आपल्याला यापुढे कोणतीही आणि कसल्याही प्रकारची कधी अडचण येणार नाही. नमस्कार, मी ॲडव्होकेट सौरभ. आपण बघू शकतो की नियमितपणे आपल्याला जर आपलं मोटारसायकल टू व्हीलर वाहन सोडलं तर फोर व्हीलर वाहनामध्ये आपण प्रवास करत असेल तर त्या पुढच्या सर्व वाहनामध्ये टोल आपल्याला लागतो. पण टोल म्हणजे नेमकं काय आणि त्याची सुरुवात नेमकं कशी झाली, त्याचा इतिहास काय बरं, हे आपण जाणून घेऊया. जगभरामध्ये प्राचीन काळामध्ये व्यापारापासून अगदी इसवी सन पूर्व 7व्या शतकापासून आसुरबानीच्या राजवटीमध्ये सुसा बेलिवोन या महामार्गामध्ये टोल घेतला जात होता. ते रोमनचं साम्राज्य असेल किंवा कौटिल्याचे अर्थशास्त्र या ग्रंथामध्ये सुद्धा त्याचं वर्णन आहे. आणि ब्रिटिश भारत आल्यानंतर 1851 साली इंडियन टोल ॲक्ट आला, ज्यांनी सरकारला सार्वजनिक रस्ते आणि पुलावरती टोल आकारण्याचा अधिकार दिला. तर स्वातंत्र्यानंतर 1956 रोजी राष्ट्रीय महामार्ग कायदा लागू झाला आणि 1990 मध्ये त्याला महामार्गाच्या देखरेखीसाठी अधिक प्रोत्साहन मिळालेलं आपल्याला दिसतं. आणि शेवटी 2002 मध्ये मुंबई पुणे हा पहिले 6 पदरी महामार्ग तयार करण्यात आला व तो संपूर्ण टोल आधारित होता. हा झाला टोल नाक्याच्या संदर्भातला अगदी थोडक्यात इतिहास. पण हा Toll Naka का वसूल केला जात असेल बरं? तर त्याचं उत्तर आहे, रस्त्यावरची वाहतूक प्रचंड वाढली आहे आणि त्यासाठी लागणारा सरकारी पैसा हा अर्थातच कमी पडत आहे आणि लोकांना आता अत्यंत व्यवस्थित मोठमोठे रस्ते हवे आहे आणि ती काळाची गरज सुद्धा आहे. यासाठीच रस्ते आणि पूल बांधणे, त्याला व्यवस्थित मेंटेन ठेवणे यासाठीचा खर्च रस्त्यावरून जाण्या येणाऱ्या तुमच्या आमच्यासारख्या वाहनधारकाकडून वसूल केला जातो. यासाठी सरकार खाजगी कंपनीची मदत घेते.
या खाजगी कंपन्या काय करतात तर रस्ते बांधतात आणि रस्त्याच्या बांधकामाचा खर्च आणि स्वतःच्या कंपनीचा नफा एका ठराविक कालावधीमध्ये मिळून झाल्यानंतर तो संपूर्ण रस्ता सरकारला पुन्हा परत देतात, म्हणजे हस्तांतरित करतात. हे असे सगळे चक्र सध्या सुरू असलेलं आपल्याला दिसतं. मग या अशा सगळ्या परिस्थितीत वाहन चालवत असताना आपल्याला आपले हक्क हे बऱ्याचदा माहिती नसतात, त्यामुळे आपल्याला अन्याय आपल्यावरती सहन करावा लागतो. आणि आपल्याला जर हे सगळे माहिती असेल तर आपण कायद्याच्या आधारावरती, नियमाच्या आधारावरती आपल्या स्वतः बाबतीत किंवा इतरांबाबतीत काही चुकीचं घडलं तर आपण ते स्पष्ट करून अत्यंत व्यवस्थितरित्या सांगू शकतो. आपण बघू शकतो 2008 सालच्या शुल्क नियमानुसार टोल प्लाझामध्ये किमान 60 किलोमीटरचं अंतर पाहिजे दोन टोल प्लाझामध्ये, त्यापेक्षा कमी अंतरावरती टोल आकारता येत नाही. हे लोकसभेत सुद्धा नितीन गडकरी यांनी एका प्रश्नाच्या उत्तरामध्ये स्पष्ट करून सांगितलेलं आपल्याला दिसतं. तसेच भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण म्हणजे आपण त्याला NHAI म्हणतो, त्यानुसार आपल्याला माहिती आहे जर वाहन चालक म्हणून टोल प्लाझावरती 10 सेकंदाच्या आत आपलं वाहन ते क्रॉस करून पुढे जात नसेल, त्याला थांबावं लागत असेल 10 सेकंदापेक्षा जास्त, तर त्या परिस्थितीत आपल्याला टोल हा 100% माफ असतो, म्हणजे आपल्याला ते एकही रुपये न भरता पुढे जाता येतं. त्यासाठीच 1 मे 2021 मध्ये NHAIने मार्गदर्शक तत्व हे जारी केलेले आपल्याला दिसतात. म्हणजे कितीही गर्दी असली तरी सुद्धा आपल्याला 0 रुपये भरता येईल. केव्हा? जेव्हा 10 सेकंदापेक्षा जास्त वेळ आपल्याला लागला तेव्हा. या व्यतिरिक्त टोल प्लाझावरती टोल प्लाझा बूथ पूर्वी आपण जेव्हा प्रवेश करतो तेव्हा 100 मीटर अंतरावरती एक पिवळी रेष असणे नाक्यावरती बंधनकारक आहे आणि त्या रेषेच्या पुढे जर वाहतूक जात असेल, म्हणजे प्रत्येक लेनच्या पिवळी रेषेच्या पुढे 100 मीटरच्या पिवळ्या रेषेच्या पुढे जात असेल तर त्या परिस्थितीत सुद्धा 100 मीटरच्या मागे ज्या वाहन आहे त्यांना देखील पूर्णपणे टोल हा माफ असतो. तसेच माननीय उच्च न्यायालयाने सांगितल्याप्रमाणे रस्त्यावरती खड्डे असतील तर टोल नाका घेण्याचा कोणताही अधिकार टोल नाक्याला नाही आहे. त्याचबरोबर रस्ता बांधणीचे किंवा दुरुस्तीचे काम सुरू असेल तर ह्या परिस्थितीत सुद्धा टोल हा आपल्याला वसूल करता येत नाही, ही परिस्थिती आहे.
त्याचबरोबर आपलं गाव हे किंवा तालुका, शहर हे टोलनाक्याच्या जवळ स्थित असेल, आपला वारंवार टोलनाक्या ओलांडून आपल्याला जावं लागत असेल तर अशा परिस्थितीत सुद्धा आपल्याला टोल हा बंधनकारक नाहीये. आपण रहिवासचा पुरावा देऊन टोलमध्ये सूट किंवा आपल्याला मोफत देखील मिळू शकतो. तसेच आमदार, खासदार, राष्ट्रपती, पंतप्रधान, मंत्री किंवा रुग्णवाहिका, अग्निशामक, संरक्षण दलाच्या गाड्या यांना सुद्धा टोल हा माफ असतो. आणि आपल्याला माहिती आहे, फेब्रुवारी 2019 पासून आपल्याला Fastag सिस्टीम लागू करण्यात आली आहे. त्यामुळे आता Fastag जर गाडीला नसेल तर आपल्याला आहे ती रक्कमेपेक्षा दुप्पट रक्कम टोल म्हणून भरावं लागते. कारण Fastag हा आता आपल्या गाडीचा नोंदणी क्रमांकाशी जर जोडलेला असतो, बरोबर? त्यामुळे आपल्याकडे एकापेक्षा जास्त गाड्या असतील तर आपल्याला एकाच फास्टॅगचा वापर तेव्हा करता येत नाही. तसं जर आपण करत असू तर आपल्यावरती दंड आकारला जाऊ शकतो. व 24 तासच्या आत आपण तोच टोलनाका वापरत असू तर आपल्यावरती दीडपट चार्ज लागतो. ही गोष्ट आपल्या सर्वांना माहितीच असते. मग ही माहिती आपल्याला कशी वाटली ते अवश्य कळवा आणि अशा माहितीपूर्ण महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या आशा परिवर्तनाची ह्या यूट्यूब चॅनलला जोडून राहा. आपल्या सूचना आम्हाला कळवा. अजून आपण कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनवले पाहिजे. धन्यवाद.